नमस्कार, बीड टाइम्स परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातले 102 वाहक चालक आहेत, गेल्या 10 महिन्यापासून त्यांचा पगार नाही व बीड या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन आहे. आंदोलनाची काय मागणी आहे तेच आपण जाणून घेऊ. या ठिकाणी आपल्यासोबत वाहन चालक आहेत, काय समस्या आहे, काय आंदोलनाचा इशारा काय आहे, काय सांगाल?
आम्ही 102चे वाहन चालक आहोत बीड आणि जवळपास गेली 10 महिन्यापासून 27 वाहन चालकाचा हा पगार झालेला नसून ते रॉयल एजन्सी मार्फत होतो. तर आमची मागणी एकच आहे की त्या रॉयल एजन्सीला आमची ज्याने हायकोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला 25,159 रुपये इतका पगार मिळणे अपेक्षित होतं, परंतु त्यांनी आम्हाला 12,000 रुपये पगार दिलेला आहे आणि आमची फसवणूक केलेली आहे. तर माझी अशी रास्त मागणी आहे की त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करून त्याचं टेंडर काळ्या यादीमध्ये टाकून आम्हाला मुक्त करावं आणि इथून पुढे आमचा पगार होऊस तर आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
आपला पुढचा इशारा काय काय?
आता याच्यानंतर आजच्या दिवस आमचं उपोषण व्यवस्थित आणि शांत पद्धतीने राहील आणि उद्या यांनी जर आज नाही आमचं मिटवलं तर उद्याच्याला आम्ही लेकरा बाळांसहित अतिशय उग्र पद्धतीने असं उपोषण या ठिकाणी करणार आहोत.
उपोषणामध्ये किती कर्मचारी आहे आणि किती दिवसापासून तुमचा पगार नाही?
उपोषणामध्ये आम्ही एकूण 63 वाहन चालक आहोत. यामध्ये सिव्हिल सर्जन यांच्या अंतर्गत 37 वाहन चालक रोजंदारी तत्वावर आहेत. त्यांचाही गेली 3 महिन्यापासून पगार नाही, त्यांना बी 7-7 महिने जाग येत नाही. आणि हा तर काय रॉयल एजन्सीवाला हा तर माजूनच गेलेला आहे. ते तर 10 मुख्यमंत्रीच आहे तो, ते तर पगार करत नाही, कारण कलेक्टरला जुमानीत नाही म्हणल्यास तो मुख्यमंत्री झाला ना एका जिल्ह्याचा. कलेक्टर साहेब मुख्यमंत्री असेल एका जिल्ह्याचे, तर तसा मुख्यमंत्री झाला ना. त्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि आमच्या पगारी होईपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
आपल्या एकूण किती मागणी आहे
एकूण आमच्या फक्त आमचा पगार हा हायकोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला मिळायला पाहिजे आणि आमचा प्रत्येक महिन्याच्या महिन्याला 1 ते 10 तारीख, 5 तारखेच्या आत आमचा पगार प्रत्येक महिन्याला व्हायला पाहिजे. आम्ही काम करण्यास तयार आहोत.
आपण काय सांगाल, आपण कोणते कर्मचारी आहात व किती महिन्यापासून आपला पगार नाही, काय सांगाल?
सर, बीड जिल्ह्यातील एकूण 63 वाहनचालक या ठिकाणी आंदोलनात बसलेलो आहोत. काही 26 जिल्हा परिषद मार्फत वाहनचालक Royal Agency Security Allied Service Kedgaon Sangli यांना नियुक्त दिलेली आहेत आणि काही 37 वाहनचालक जे आम्ही आहोत ते सिव्हिल सर्जन मार्फत कार्यरत आहोत. तर आमचं हे दरवेळेस 6 महिन्याला उपोषण केल्याशिवाय आम्हाला कसल्याही प्रकारचं मानधन वगैरे अदा करण्यात येत नाही आणि मानधन हे 25,159 रुपये असताना फक्त 12-13 हजार रुपये देऊन तुटपुंज्या वेतनावर आता उदरनिर्वाह करणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलनात बसलो आहोत. तसंच शासनास आमची एक मुख्यमंत्री साहेबांना तसंच आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांना एक आमची नम्र विनंती आहे की ज्या वाहन चालकांना 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा काळ झालेले आहेत त्यांना सरळ सेवेत समावेश करून आम्हाला शासन सेवेत समावेश करावे आणि आम्हाला उपलब्ध करावी ही नम्र विनंती आहे.
आतापर्यंत आपल्या जवळ शासकीय कर्मचारी कोणी आला का?
कुणी सध्या आता कोणताही अधिकारी किंवा कुणी आम्हाला भेट देण्यासाठी आलेलं नाही आहे.
पलीकडे.